लातूर जिल्ह्यातल्या चाकूर तालुक्यातील जानवळ येथील शेतकरी टाकणार लोकसभेच्या मतदानावर बहिष्कार. लातूर जिल्ह्यातल्या चाकूर तालुक्यातील जानवळ येथील शेतकऱ्यांना पीक विमा मिळालाच नसल्याने गावकऱ्यांनी मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे. पहा हा खास रिपोर्ट.
नाही मिळाला आम्हाला तर मतदानची गाडी ही प्रचारची कसली जानवळमध्ये येऊ देणार नाही. गाडी जर आली तर पेट्रोल टाकून फुकून देण्यात येईल. हा, बहिष्कार टाकण्यात येईल, काही होईल, मतदान नाही कुणालाच.
अब्दे जानवळ गावचा रहिवासी आहे. मी ग्रामपंचायत सदस्य असून एक गावचा कार्यकर्ता आहे. तरी दोन हजार सोळा पासून दोन हजार एकोणीस पर्यंत आमचा परिसर, आमचा तालुका दुष्काळाच्या छायेत आहे. वारंवार दुष्काळ हा आम्हाला भेडसावत आहे. दोन हजार सोळा मध्ये आणेवारीचं कारण दाखवून विम्यापासून आमचं वडवळ सर्कल वंचित करण्यात आलं. त्याच्यानंतर रब्बी विमा सतरा अठराचा याला सुद्धा तालुका वगळण्यात आला. विनायकराव पाटलांनी उपोषण केले, त्या उपोषणालाही काही प्रतिसाद मिळाला नाही किंवा शासनानं शासन दरबारी दखल घेतली नाही, तोही विमा शेतकऱ्यापासून वंचित झाला. आमच्या बाजूला दोन मंडळ आहेत, जे जे करून झरी सर्कल आणि नळेगाव सर्कल. झरी सर्कलला सतरा अठरा, अठरा एकोणीस ही तिन्ही विमे लगट पहिल्या वेळेस वीस हजार रुपये मिळाला, आता साडे अठरा हजार रुपये मिळाला. आमच्या लगट असलेली ही गाव आहेत आणि त्यांचे बँका आमच्या गावाशी निगडीत आहे आणि ते लोक आमच्या गावातून पैसे उचलून घेऊन जातात. आणि आमचं जवळजवळ आमचं क्षेत्र आमच्या गावचं साडेतीन हजार हेक्टर असून या इथल्या शेतकऱ्याला कमीत कमी तीन साडेतीन कोटी रुपये या असल्या दुष्काळी परिस्थितीत शासनाकडून मदत होणार आहे या अपेक्षेमध्ये सर्व शेतकरी उत्साहित होते. परंतु आम्ही चौकशी केली असता आम्हाला बी जिल्ह्याहून असं सांगण्यात आलं होतं की बाबा जिल्ह्यामध्ये सरसकट साडे अठरा हजार रुपये शेतकऱ्याला विमा मिळणार आहे. परंतु ही कुठेतरी बाब बाजूला गेली आणि जानवळ गाव आणि वडवळ मंडळ हे या विम्यापासून वंचित ठेवण्यात आलेलं आहे. हे आमच्या गावचा सर्वांचा शेतकरी असतील, कुठले पदाधिकारी असतील, युवा पिढी सर्वांनी निषेध केलाय की जोपर्यंत आम्हाला विम्याचं आश्वासन मिळत नाही. आता दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणूक आहेत, निवडणुकीचं वारं चालू आहे. आम्ही कुठल्याही नेत्याला, पदाधिकाऱ्याला जानवळमध्ये येऊ देणार नाही किंवा मतदानाचा अधिकार आम्ही कुणाला करू देणार नाही. दोन हजार एकोणीस लोकसभेसाठी दहा तारखेपर्यंत, एप्रिलच्या दहा तारखेपर्यंत विम्याचं जर आम्हाला प्रशासनानं आश्वासन नाही दिलं तर आम्ही सर्व जानवळवासीय मतदानाला बहिष्कार करणार आहोत. तरी याची दखल शासन दरबारी घ्यावी.
हा जानवळ वेळेस चार चार वेळेस पेरणी करून ही विमा आमच्या हक्काचा भेटत नाही. याच्या मागचे कारण काय आहे? हे आमच्या हक्कानं आम्हाला भेटलंच पाहिजे. मी एवढी सरकारांना विनंती करतो की आमचा आमचा जे हक्क आहे ते आम्हाला मिळालाच पाहिजे. यासाठी आम्ही काहीही करू, आमचा हक्क आम्हाला मिळालाच पाहिजे.
पीक विमा भरूनही शेतकऱ्यांना अद्याप पीक विमा मिळालेला नाही. तालुक्यातील जानवळ व वडवळ ही गावे पीक विम्यापासून वंचितच आहेत. ही गावे वगळलेली असल्यामुळे जनतेतून प्रचंड रोष व्यक्त केला जात आहे. कॅमेरामॅन रुपेश गायकवाड व सचिन कांबळेसह सुशील वाघमारे, mahavarta news, लातूर.